एवढा मोठा हल्ला आपल्यावर झाला आणि आपण काहीच करू नये, तर आपण जाऊन पाकिस्तानमध्ये घुसून काही करता येते का ह्याचा विचार करूया. त्यावेळी ATSची लोकं थोडी नाराज झाली. मी ATSच्या ऑफिसमध्ये गेलो. माझी अशी तीव्र इच्छा होती की ज्यांनी कसाब आणि गँगला मुंबईत पाठवलं, जे पाकिस्तानात आहेत, जे मास्टरमाइंड म्हणून आहेत, त्यांच्यापर्यंत पोचायचा काय मार्ग काढता येईल. मी अगदी ATSच्या ऑफिसमध्ये जाऊन हेमंत करकरे हे ATSचे चीफ होते त्यावेळी, इतके नाराज होते ATSचे सगळे कर्मचारी. आणि त्याचवेळी मी तो जो मुंबईत अटॅक झाला त्याचे सगळे चौकशी किंवा इन्व्हेस्टिगेशन हे जॉईंट CP crime Rakesh Maria यांच्याकडे दिलेले, कारण मुंबईत झालं त्यांनी करावं असं माझं मत होतं. त्यावेळी ATSची लोकं थोडी नाराज झाली. मी ATSच्या ऑफिसमध्ये गेलो आणि ATSच्या अधिकाऱ्यांना विचारलं की ठीक आहे, तुम्हाला हेमंत करकरेंचा मृत्यू झाला याचं नाराजी आहे, तुम्ही निराश आहात, पण चिडलेलाही आहात आणि तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायचं होतं हे मला कळतं आहे, त्यामुळे तुम्ही नाराजी आहात माझ्यावर. तर मग माझं तुम्हाला चॅलेंज आहे की एवढंच जर तुम्हाला हे असेल तर आपण जाऊन पाकिस्तानमध्ये घुसून काही करता येते का ह्याचा विचार करूया. आता त्यावेळी इंटरनॅशनल लॉ वेगळे आहेत हे मला माहीत होतं, पण त्यातही 3-4 तिथले जवान ATSचे अधिकारी म्हटले ठीक आहे, आम्ही पाकिस्तानात शिरायला तयार आहे. नाही, त्यावेळी कन्सेप्ट अशी होती की एवढा मोठा हल्ला आपल्यावर झाला आणि आपण काहीच करू नये हे मलाही मान्य नव्हतं. आणि त्यावेळी काही रिटॅलिएशन म्हणून आपण त्यांच्या अगेन्स्ट काही करू शकतो का याचाही विचार आम्ही त्यावेळी काही प्रमाणात करायचा प्रयत्न करत होतो. पण नंतर विधानसभा झाल्या, मी एका आंतरराष्ट्रीय एजन्सीला देखील संपर्क साधलेला की आमची इच्छा आहे की ज्यांनी आम्हाला त्रास दिला त्यांना आम्हाला जाऊन त्रास द्यायचा आहे.
म्हणजे सर्जिकल स्ट्राईक जी टाईप्स काहीतरी तुम्हाला.
टाईप पण थोडंसं हां प्रिलिमिनरी स्टेज, म्हणजे माझा मनात हा राग होताच, सगळ्याच महाराष्ट्रातल्या लोकांच्या, मुंबईतल्या लोकांचा राग होता, त्यांनी घुसून मारलं तर आपण काय करणार, ही हेच होती. तर त्यावेळी नुसतं कसाबला फाशी देणं हे तर ठीक आहे, तो आपल्या ताब्यात आहे, त्याला देऊच आपण, परंतु ज्यांनी त्याला पाठवलं त्यांच्या विरोधात आपण काय करायचं याचा सतत विचार करून एक इंटरनॅशनल, आता नाव सांगणं योग्य नाही, पण एजन्सीशी संपर्क साधायचाही प्रयत्न मी माझ्या स्तरावर केला, व्यक्तिगत स्तरावर, not on department level. आणि माझी इच्छा होती की काहीतरी जॉईंट ऑपरेशन करणं हे आवश्यक आहे, कारण शेवटी भारतात शिरून इथं माणसं मारली ह्यांनी, त्याचं प्रायश्चित्त दिलं पाहिजे.